हॅलो मित्रांनो बोलतोय.
हे बघा, तर मंडळी रोडला खड्डे चालू झालेत आणि डेंजर डेंजर खड्डे आहेत. हे बघा, गाडी आता खालीवर खालीवर करायला चालू झाले. अटल सेतू सोडल्यावर आपल्याला चांगला रोड लागेल अशी आशा होती, पण डेंजर रोड आहे. हे बघा, कधी रोड सुधारतील काय माहिती नाही. Where you going? आम्ही दापोलीला चाललोय. को आला.
हे बघा, गेल्यावरती तो
हा
हे बघ गार्डन.
गोल वर्तुळाकार आहे माहिती आहे, तो घ्या.
हा हा तो मस्त आलेला गेल्या वेळेला पण.
हॅलो मित्रांनो.
ह्या रुवीला काम दिला असता, जरा मोठी असती तर कॅमेरा पकडायचा. कसले पहाड आहेत ना रुवी, खतरनाक ना.
हा हा खतरनाक,
हे कैसा आहे ना, कैसा रोड आहे ना, एक नंबर
किती खतरनाक आहे.
है ना.
मॅप गाडी कशाला पाहिजे, लाईनी कशाला पाहिजे?
हवाय मला हवाय हवाय. बाबा, माझी पर्स कुठे?
ठेवली बाबा.
हो, माझं
मी गट्टे पकडून ठेवते. ओ हॅलो मित्रांनो,
हा मित्रांनो, तुम्ही तिकडे गेल्या भरपूर बनवू आपण व्हिडिओ.
आता चला गावाला.
हा आता गावाला चला.
आपल्याला तिकडे जायचं आहे ना, त्या साईडने तिकडे लेफ्ट मारायचं.
हा पुढून पुढून
हा
हे बघ स्कूल.
लेफ्टलाच ठेवा गाडी, लेफ्टने जायचं.
हो, लेफ्ट. हो.
स्पीड मार.
काका, हे बघ स्कूल.
हम्म तुझं
हा
तुझं स्कूल कुठे आहे? तुझं स्कूल बॅकला आहे.
ते असं स्ट्रक्चर बघितलं ना की तुला त्याचं.
हाय कर, चल लवकर.
हाय
हाय. तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचा आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आम्ही चाललो आहे गावी आणि आपला मुंबई गोवा महामार्गाचा आता आपल्याला अनुभव मिळणार आहे. आणि गणपतीसाठी आम्ही सगळेजण गावी चाललो आहे बघा, सहकुटुंब सहपरिवार. हा दादा आहे, इकडे वहिनी आहेत आमच्या, हे ड्रायव्हर काका आहेत हरणाईतले आपले. आणि रुवी, हाय रुवी, हाय हाय.
हाय,
हां चला.
वीर हाय कर.
हां
मला फोटोवर बसू दे ना.
कॅमेरामध्ये हाय.
हम्म? काय?
हॅलो दोस्त.
हां ये इकडं, इकडे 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 वरती ये, मी उचलून घेतो तुला.
हॅलो दोस्तो,
हॅलो दोस्त,
तर आता आम्ही गावी चाललो आहे.
आता मी गावी चाललोय.
सर्वांनी गणपती बाप्पासाठी गावाला या.
गणपती बाप्पा गावाला या,
हां ठीक आहे,
मोदक खायला.
मोदक खायला.
मोदक खायला या सगळ्यांनी.
सगळ्यांनी मोदक खायला या.
आणि आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
ठीक आहे, चला आता संपूर्ण व्हिडिओ आपण बघू नवीन
Bye bye, say bye
बघ,
ब्लॉगमध्ये.
bye.
हां
बाय बाय.
आता आपल्याला निघायचं आहे. आपला प्रवास कसा असणार आहे? मुंबई ते आसूद असा आपला प्रवास असणार आहे.
मुंबई असू बाय.
हां,
चिमणीचं गाव,
कोणाचं? गुड्डूचं.
गुड्डूसाठी हे नाव,
गुड्डूचं गाव.
गुड्डूचं नाव आहे. हे बघ बाबा, बाबा, हे बघ बाबा दिसतोय.
हम्म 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 इथं कर, हाय कर.
बाबा हाय बाबा,
हम्म
खिडकीला लागेल, खिडकीला.
कुठे बाबा?
तू परत हे बाईक का
दाखव.
हम्म बघ.
हॅलो, गुड्डूकडे चालली आहे
हॅलो, मी पण चाललोय गुड्डूकडे. चला बसल आता. हम्म चला बसली आता गाडीत बसून घ्या सगळ्यांनी. दादा तोपर्यंत गाडी लावल इकडे. आता कुठे जायचं आपल्याला?
गावाला.
उभी राहायचं. वीर इकडं चल. ती बघ मम्मा गेली. चला. तर आता आम्ही चाललो गावी.
आता लुईसा बारी आहे.
तर सगळ्यांनी चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
थांब बाबा येतोय. हे बघ शिशी, हे बघ शिशी तिथून उरलाय.
हम्म.
शी कोण आवाज येतोय? कोण आवाज येतोय?
तर मंडळी आता आम्ही निघालो आहे आणि आपला दापोलीपर्यंतचा प्रवास आहे आसुदबागपर्यंत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपला मुंबई गोवा महामार्गाची संपूर्ण माहिती मिळणार आहे की कशाप्रकारे रोड झाला आहे आणि कशाप्रकारे काम बाकी आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा. तर गाडी आली आपली. चला हाय कर, हाय कर, बाय कर रुबी.
गाडीला पकड.
हम्म चला गाडीमध्ये बसूया. चल बसूया. तर हे आहेत आपले ड्रायव्हर काका हरणाईमधले.
पुढे आणि मग पुढे पडायला
नमस्कार काका. चला चला बाय करा. गणपती बाप्पा.
बॅग पायाची इथे उलटी बिलटी केली तर परत गडबड होते.
नानू म्हणजे पायाच्या इथे टाक,
हम्म दे.
बंद कर.
तिकडे पण तेवढीच ट्रॅफिक आहे.
हा
म्हणजे तुम्ही काय दाखवणार?
मी पाठवले त्याला.
पाठवलं नाही मला ते, आता टाकतो.
बाबा मला ना
आवाज कसला येतोय? नानू सीट बेल्ट लाव.
हम्म.
लावू का?
हा
हो मग लावा लागेल.
लावतो.
चावी वरती ठेव. पाहिजे, बाईनी कशाला पाहिजे?
हवाय मला हवाय हवाय. बाबा माझी पर्स कुठे?
ठेवली बाबा.
हो माझं
मी गट्ट पकडून ठेवते. ओ हॅलो मित्रांनो,
हा मित्रांनो, तुम्ही तिकडे गेल्या भरपूर बनवा आपण व्हिडिओ.
आता चला गावाला.
हा आता गावाला चला.
अगं तिकडे जायचं आहे ना, त्या साईडने तिकडे लेफ्ट मारायचं.
हा पुढून पुढून
हा
हे बघ स्कूल.
लेफ्टलाच ठेवा गाडी, लेफ्टला जायचं.
हो लेफ्ट. हो
स्पीड मार्ग.
काका हे बघ स्कूल.
हम्म तुझं?
हा
तुझं स्कूल कुठे आहे? तुझं स्कूल बॅकला आहे.
ते असं स्ट्रक्चर बघितलं ना की तुला त्याच्यात आठवत.
हे माझं स्कूल नाहीये.
हे रेल्वे स्टेशन आहे बाळा.
समुद्र मार्गे जात आहे.
हा ना.
फिश
तर मंडळी आता पुन्हा एकदा आपण येताना गेल्या वेळेला सुद्धा अटल सेतूवरून आलेलो, आता सुद्धा अटल सेतूवरून जातोय.
पकवलं नाही नाही पकवलं.
गेलं बास.
हम्म जबरदस्त व्ह्यू आहे एकदम खतरनाक.
मम्मा गेलं बास. मम्मा मला तुलसी कुठे?
हा इकडे
हॅलो
इथून जवळ पडतो पण तो सी एस टी वरून सरळ पडतो.
हॅलो मामी, थांब ना बाबू, मला बोलू दे ना.
सी एस टीवर ना
हा मामी,
हा इकडनं दादाच्या तिकडनं आपण राहतो ना,
इकडे ग पडायला होईल
निघालो
हम्म डायरेक्ट
तिथे.
आता निघतेच आहे.
सरळ.
ही काय ह्याच्यावरती आहे, फ्रीवेवरती.
हा सरळ. येताना पण ते सोपं पडतं.
हा, आता मॉर्निंग ड्युटी करून आम्ही निघालो
हम्म येताना पण आम्ही इकडनं झालेलो.
हा ना.
ना ग, तर तुझा फोन आला तेव्हा माझी सगळी सामानची बांधाबांध बांधाबांध चालू होती. मी ड्युटीवर आली.
हॅलो
असंच ना. अगं तुझी तब्येत बरी नव्हती, आई म्हणाली तुला सर्दी खोकला झालाय म्हणून.
हा बरं, आता निघालोय, येऊ नऊ दहा वाजेपर्यंत.
या पण शोध.
नाही नाही ना.
हो सांग,
तुझ्या फोनला आणि मेन म्हणजे तिथे रेंज नाही ग.
मी नाही आणत, बोलवलंय
मी माझ्या एकदा सायलीच्या मोबाईलवर केला, त्याच्यानंतर मग नाही, मग आईकडे चौकशी केली तर आई म्हणते अगं तुझ्या फोनला रेंज.
बोलवलंय मी. चल हो हो.
हा हा चालेल. आणि मामाची तब्येत बरी आहे ना?
आला काय?
हा आवाज आता
शूज काढ वीरा.
हम्म?
पण तुझा फोन करतोय.
आला ना?
हो आली काय, घेतली, एडिट पण केली.
हा हा. छोटी श्रीविका कशी आहे ग? रमली ना? रमते आहे ना? ठीक आहे. ये गणपतीला ये मग. मी गावी मी गावी चालले का आता निघाले, गाडीतच आहे.
हा व्हिडिओ पण करतोय आणि दोन्ही पण कामं करतोय.
हा बाबा निघाले मी इकडनं. हो. आता गाडी झोप
पुढे नाही, पुढे नाही, पुढे.
जागे आहेत, बघतायत जरा इकडे तिकडे, नंतर झोपती जरा काळोख पडायला सुरुवात झाली ना की मग झोप झोपती बाळा.
भरपूर मोठा आहे ना?
भरपूर मोठे, वीस किलोमीटर आहे.
सगळं घेतले, सगळं घेतलं हो.
हा ना, हे बघा साई दत्तवाले
हा
आम्ही पंधरा तारखेला निघू बाबा, पंधरा तारखेला. हा हा सकाळी
अटल सेतू मार्गे.
रोहित, ते एसीचं युनिट तोडून टाकशील राणी.
सकाळी पंधरा.
पण भारी काढलं नाही ना डायरेक्ट
नाही
हे फुटलं बघ,
वरना रोड.
सकाळीच येऊ आम्ही, पाच
हा
हे बघ तोडलं.
वाजता वगैरे गाडी सोडतो ना, पाच साडे
हा आता मला नेहमीच आहे हा. अजून तो नवीन चालू व्हायचा तिकडे जाऊ आपण.
हा साडे दहा अकराच्या आतमध्ये.
हा तो असा टर्न मारून ना,
तसा हा तिकडे जाणार.
तो तिथून चालू होते वरतून.
हा हो नाही ना,
अटल बिहारी सेतू
हा पाचशे.
असं पण बाबा ट्रॅफिकच आहे,
हा
हात नाही लावायचं त्याला वीर.
तिकडे जाणार, तिकडे आपण.
त्यामुळे हळूहळूच जाणार हो ना.
वीर, हात नको लावू बाबू.
जरा मॅप लावून ठेव बघ, एक टर्न चुकलं तर वाट लागेल.
हो हो हो.
हो हो मॅप पाहिजे तुम्हाला.
हो.
हा बाबा,
नाही ते झालं टर्न आणि एक एक
ह्या लेनला ठेवा ना आपल्या गॅरेजमध्ये.
लेफ्ट साईड, लेफ्ट साईडने ठेवा आपल्याला.
पुणे
लेफ्टच टर्न घ्यायचं,
हा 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 हा
लेफ्ट लेफ्टला पाहिजे ना.
लेफ्टला घ्या.
उरण पुणे
वरतूनच वाटते.
नाही नाही जायचं.
काका
हा
मीरा
काका मला
हा
मग जा काका जवळ तू.
हे कर.
वीर काकाकडे जा.
आता हा आपला गेला इथं चेंबूरला.
हॅलो, आम्ही
हा खाल्लं.
हा, कारण सरळ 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 चेंबूरला.
निघालो इथून.
आता आपण चाललो नवी मुंबईला.
हा, हॅलो.
वीर वेट का
अगं
तुला इथं इथं इथून बघायला
आता लागला ना अटल सेतू.
आता हॉटेल सिटी चालू झाला.
ए सेतू बघ वीर, थांब थांब दोन मिनिटं येऊ नकोस, नंतर ये.
वीर
हा, बघताय गाडी तू पुढे जातो की मी पुढे जातो.
वीरा वीर तू इकडे.
इकडनं एकदा बाहेर पडलो की मग काय चुकायचा काय संबंधच येत नाही.
पनवेल नाही, तो विषय नाही इथनं फक्त.
हा हा सगळं बंद केलं. गॅस बंद, टाकीचा नळ बंद, सगळं तुझं
पण हा खतरनाक बनवलाय बघा,
हा मस्त
फक्त फ्रीज चालू आहे.
एकदम जबरदस्त.
तेव्हा तिकडं जाणार आपण, तिकडं तिकडं
हा
ठीक आहे. हो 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 चल.
पूर्ण समुद्रात जाणार.
केवढा आहे तो लांब, मोठाच्या मोठा एकदम.
तर काय
दी इकडे जरा एक मिनिट अशी आहे, जरा अशी आहे.
हे बघा मस्ती कर.
हा जरा भाऊ ह्याला पुढे घ्या.
एकच मिनिट थांबा, थांब थांब थांबा.
तर तुम्ही थांब बोलेपर्यंत आला तो.
नाही त्या काकांना कुठं गडबड नको करायला, बाकी काय.
हा, आता तू बघ इथं. ठीक आहे.
तू इथं मस्ती करू नको फक्त वीर, शांत बस.
दगड आहे, दगड दगड
दगड नाही रस्ता.
काय मग काय
होता.
धडधड होत आहे.
मागे टेकून बस हा वीर, मस्ती करू नकोस.
मम्मा, मी कशीच
पाय खालीच राहू दे.
हे आणायला पाहिजे
चालायचं.
लयच मोठा
हे बघा गेल्यावरती तो गोल वर्तुळाकार आहे माहिती आहे, तो घ्या.
आला. हा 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 तो मस्त आलेला गेल्या वेळेला पण.
हॅलो मित्रांनो.
ह्या रुवीला काम दिला असता, जरा मोठी असती तर कॅमेरा पकडायचा. कसले पहाड आहेत ना रुवी, खतरनाक ना.
हा हा खतरनाक,
हे कैसा आहे ना, कैसा रोड आहे ना, एक नंबर
किती खतरनाक आहे.
है ना.
मॅपवर चार तास दाखवते,
हॅलो,
काय ते
मॅपवर पाच तास दाखवतो.
काय दाखवतोय?
मला
पनवेल
नाही गावाला आपल्याला
नाही पोचायला नऊ वाजतील असं दाखवतो.
गावाला. हा हा
पॉसिबल नाही.
रुवी असं पकडून ठेव, हातात पकड असा, असं स्टँड अजिबात हलवायचा नाही हा, त्या दोन हाताने पकड असा. हा शाबास, हा बोट बाजूला कर.
हा बंद केला.
हा शाबास, पकडून ठेव असंच. खिडकी काचेच्या बाहेर टाकू नकोस हा.
दोनशे एक्क्याऐंशी रुपये झाले. एक रुपये वाढवला.
किती झाले?
टू एटी होता.
टू एटी टू एटी होता. याला गणपतीला माप नाही आहे इकडे,
हो ते तिकडचं आहे.
तिकडे आहे वाशीच आहे.
हा
नीट पकड, वर पकड, असा पकड. हा
हो लेपली झाली.
पनवेल गोवा इकडं आहे.
हम्म.
तिकडे कुठे गेला काय माहिती.
मुंबई
संपला इथे.
संपला हो.
आहे ना आपली रुबीनी पकडलाय कॅमेरा आपला.
कुठे? आपण आता गावाला चाललोय.
गावाला चाललोय मम्मा.
हा आबा, हा तो हे आहे हा गोल.
हम्म हा घेतला.
घेतला घेतलाय मी.
थांब थांब.
हा बाजूला हात.
नाही गेलेलो आम्ही, एंडिंग वरून गेलेलो.
काका माझा हात बाजूला आहे.
हम्म.
हात बाजूला होता.
थांब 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 रवी.
तिकडचा रोड कुठे जातो डायरेक्ट?
तो ना
हा,
काय समजत नाही, लक्षात येत नाही.
आपला डायरेक्ट कुठे लागला?
जैन
बरोबर आहे, बरोबर चाललाय काका.
बरोबर ना?
हम्म
हा बरोबर, आता जैन पेठी बरोबर.
बरोबर आहे. तर मंडळी अशा रीतीने आपला कुठचा पूल तो
अटल.
अटल सेतू संपलेला आहे.
चालू.
आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा शेवटपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Okay bye.
Bye.
Hello मित्रांनो बोलतोय.
हे बघा तर मंडळी रोडला खड्डे चालू झालेत आणि डेंजर डेंजर खड्डे आहेत. हे बघा गाडी आता खालीवर खालीवर करायला चालू झाले. अटल सेतू सोडल्यावर आपल्याला चांगला रोड लागेल अशी आशा होती, पण डेंजर रोड आहे. कधी रोड सुधारतील काय माहिती नाही. वेअर you going? आम्ही दापोलीला चाललोय कोकणात. तर खराब खराब रस्ते येतात. मंडळी तुम्ही गावाला कधी चाललात नक्की सांगा. आज कोण कोण चाललेत किंवा उद्या कोण कोण चाललेत, तुम्ही कुठे आहात आता? आता आम्ही मुंबईतून निघालोय. आता आपण पनवेल मार्गाला आहोत ना काका?
हो.
पनवेल रोडला आहोत आता आम्ही अटल सेतू पार केल्याच्या नंतर. हे बघा जाम खड्डे आहेत. आईच्या गावात तलावच साचला इथं, तलाव.
मम्मा.
हे बघा लाईव्ह येण्याचं कारण असं की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रोड दिसावा कशा प्रकारे आहे ते.
हा हा, ती रिकामी होती, त्याच्यात पावडर
जबरदस्त खड्डे आहेत.
बोका नाही, जरा बोका आलाय, बोका. हा. परत बोल. One one two
तिथे नाही ना, थांबा.
Eight nine and
आयला इकडे पाऊस पडतोय.
स्टेअरिंगवर आहे ना, स्टेअरिंगवर आहे ना तो बटन प्रेस करा मधला बटन तो ना. कॉल एंड आहे करायचं ना.
हा हा नका.
काय बोलला? इलेवन. हा, पाऊस आला, पाऊस आला.
मधला मोड लिहिलं ना, मोड मध्ये मध्ये सिल्वर कलरचा बटन आहे ना, हा ते प्रेस कर.
हा हा झालं वाटतं,
आता चालू कर. आवाज कर.
झालं झालं झालं.
One two three
तर मंडळी आम्हाला जाता जाता आता पाऊस पण मिळाला आणि तो पण तुफानी पाऊस भेटलाय. पुढे बोगदा आहे,
Three
one two three four five six
एक नंबर बांधलाय बोगदा.
seven
seven eight nine.
ए
म्हणजे ती झोपली नाही तर तुला मी खाऊ देणार नाही हा आता. बघूया बघ. मुरली
कसं आहे गाणं?
रुही, हे बघ काय करतो.
मस्त आहे.
हॅलो बा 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 बा.
खाली टाकायचं नाही रुही, तसंच पडला.
पाऊस पण एकदम टायमात भेटला आपल्याला.
काय दिलं बोर्ड?
दिसला का?
निजामपूर, माणगाव, महाड.
महाड हा रत्नागिरी इकडे. हे बघा आपण मंडळी पाली मार्गे आलेलो आहोत.
राईट साईडला कुठं होतो?
तो तिकडे इथे गेला पा- परत वाकणला.
तर आपल्याला लेप मारायचा असतो इकडून, तो आपण लेप मारून आता दापोलीकडे प्रस्थान.
निजामपूर वगैरे केला होता.
तर मंडळी फायनली दापोलीत आलेलो आहोत आपण. तर मंडळी फायनली दापोलीत आपण आलेलो आहोत आणि हा व्हिडिओ आपण इथंच थांबवूया.
हा हा, चल.
ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हो, मामाच्या गावी
Bye bye.
जाऊ दे ना.
हा.
राहिलं येऊ.